मित्रांनो, बऱ्याचदा तुम्हाला पण अनेक प्रकारच्या तक्रारी होत असतील किंवा जाणवत असतील. मग त्या तुम्ही कशा प्रकारे सॉल्व करतात? थोड्याशा अशा प्रकारे पण सॉल्व करून बघा. कशा? अनेक लोक इतरांनी आपल्याच मताचे असावे यासाठी खूप जास्त आणि आग्रही स्वरात बोलत असतात, पण इतरांनाही बोलायची संधी द्यायला हवी व त्यांना काय वाटते हे जाणून घ्यायला हवे. त्यांना त्यांच्या स्वतःच्या व्यवसाय धंद्याबद्दल आणि स्वतःच्या समस्याबद्दल निश्चितच अधिक माहिती असते. म्हणून त्यांना प्रश्न विचारले म्हणजे ते तुम्हाला त्यांच्याबद्दल अधिक काही सांगू शकतील. समोरचा बोलत असताना जर तुम्ही त्याच्याशी असहमत झालात तर त्याला थांबवायचा तुम्हाला मोह होईल, पण चुकूनही असे करू नका. हे फार धोक्याचे असते. अजून त्यांच्याकडे व्यक्त होण्यासारखे बरेच काही शिल्लक असते, त्यामुळे ते तुमच्याकडे लक्षही देणार नाहीत. म्हणून ते जे काही बोलतील ते नीट लक्षपूर्वक ऐका, त्यामध्ये रुची दाखवा व त्यांना त्यांच्या कल्पना मांडण्यासाठी प्रोत्साहन द्या. धन्यवाद.